Namaskar Amravati. VidarbhaMatadar डिजिटलने अमरावती शहरातील ढिसाळ वाहतूक व्यवस्थेवर केलेल्या वृत्तांकनाचा मोठा परिणाम दिसून आला आहे. अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न विदर्भ मतदार डिजिटलने केला होता. या वृत्त प्रसारित होताच दुसऱ्याच दिवशी तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी अमरावती शहराचे पोलीस आयुक्त राकेश ओला स्वतः आंबेडकर चौकात दाखल झाले. यावेळी त्यांनी वाहतूक व्यवस्थेची पाहणी करण्यात आली. यासोबतच चौकातील पोलीस बूथवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी करून अधिक कॅमेरे बसवण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. राजकमल चौकातील उड्डाणपूल बंद असल्यामुळे आंबेडकर चौक शहरातील वाहतुकीचा केंद्रबिंदू ठरला असून येथे दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. ही समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी पोलीस आयुक्त स्वतः रस्त्यावर उतरून वाहतुकीचा आढावा घेताना दिसून आले. नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये यासाठी शहरातील प्रमुख चौकात अतिरिक्त वाहतूक पोलीस तैनात करण्यात आले असून नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.